पिल्लू, तुझ्याकडे काय काय खेळणे आहे?
काय?
दाखव बरं आम्हाला.
मग स्वतः निघत नाहीये.
हे काय?
अगं,
हे काय?
कोंबडी.
आणि हा?
कुत्रा.
आणि ते?
काय हे?
हा, त्याला उभं कर बरं हत्तीला.
हत्ती.
अजून काय आहे तुझ्याकडं?
थांब, खाली जा. याच्यातून नाही पडलं ना.
जाऊ दे. अजून दाखव खेळणे.
दाखवतो. काय काय दाखवू मॅडम? अरे हो. हे बघ.
ई वाव, छोटा हत्ती. त्याचं पिल्लू आहे का ते?
हा, याचं.
ठेव त्याला, त्याच्या मम्मीजवळ ठेव.
आणि त्याचे पप्पा.
त्याचे पप्पा नाही आहे.
हे ते.
<laughs> तो घोडा आहे.
अगं, याचे पप्पा आहे, त्याच्या पप्पा पण सोडतो त्याला. बघ आता, बघ, तिकडं बघ, इकडं. ते.